त्यांचं म्हणणं आहे की बैठक निष्फळ ठरलेली आहे, आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे, कारण पालिका प्रशासनाकडनं जो काही डेटा आम्हाला मिळणं अपेक्षित होतो तो मिळालेला नाही.
ओके, तसं नाही आहे, बट ठीक आहे, डेटा माझ्याकडे हाच आहे अवेलेबल. हां, आज ॲक्च्युली आम्ही एक बैठक बोलवली होती, त्याच्यात काही अशी आम्ही अजून बैठक बोलणार जे बाकीचे जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्यासोबत पण. हे पहिल्या टप्प्याची बैठक होती, कारण की सगळ्या लोकांना एकासोबत बोलून मग वन टू वन डिस्कशन होऊ शकत नाही, ते थोडं अवघड जाते करणे. हां, तर आजची सगळी बैठकची जी रेकॉर्डिंग आहे ती व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेली आहे, त्याची मिनिट ऑफ मिनिट्स पण आम्ही देणार आणि ते रेकॉर्डिंग पण आम्ही पूर्ण मीडियाला शेअर करणार. तर बैठकचे भरपूर मुद्द्यामध्ये मुद्द्यावर जे आहे त्यांच्याशी चर्चा झाली, ते पण काही विषयावर मान्य करताय, आपण पण त्यांची काही विषयावर काही आक्षेप म्हणजे मान्य करतोय. तर ठीक आहे, एक दोन ठराविक लोक आहेत ज्यांचं समाधान नाही होऊ शकत, तर त्याच्याबाबत तर मी नाही काही जास्त बोलू शकत, परंतु ओव्हरऑल मुद्दा जे एक आपला होता की साधुग्राम तिथे करायचे की नाही करायचे की काय, तर आम्ही तर सांगितलं आमच्याकडे पर्याय नाही. त्याच्यापैकी काही लोक म्हणाले की हो तुम्ही बरोबर म्हणताय की पर्याय नाही, हाच पर्याय आहे. मग त्यासाठी थोडे झाड तर आपल्याला बॅलन्स ठेवून कमीत कमी झाड किंवा साफसफाई झुडपे वगैरे काढावे लागतील. काही लोकांना ते मान्य पण आहे, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की एक पण झाड कापू देणार नाही. तर मग ते तर ऑब्व्हियसली ते कधी समाधानी म्हणजे आमच्याकडनं कसं ते आम्ही सांगणार की तिथे आम्ही कुंभ पण करू आणि म्हणजे झाड पण कापणार नाही, तर तसं तेवढं शक्य नाही. कारण की मी त्यांना ते प्रॉपर एक डिटेल दाखवलं. हा लेआउट आहे, मागच्या वेळेसचा पण हा लेआउट होता त्याच एरियाचा, आता यावर्षी पण आपण लेआउट करतो. इथे आपण प्लॉट करतो. हे प्लॉट्समध्ये मागच्या वेळेस हे एक पूर्ण मोठा प्लॉट असा हा पण एक मिळून टोटल आणि हा पण एक मिळून असे तीन जर्मन शेड तीन आखाड्यासाठी केले होते, बरोबर. ते तीन आखाड्यासाठी ते तीन जर्मन शेड केले होते, तर ना नाशिक महानगरपालिकांनीच बांधून त्यांना दिलं होतं. तर यावेळेस पण तेच करतोय, त्याशिवाय दुसरा काही करत नाही, तेच आहे, same as it is same आहे. तर मग दुसरा पर्याय काय, म्हणजे ते म्हणाले की ठीक आहे, दिस is okay. पण जर दिस is okay तर हे मध्ये जर एक दोन झाड येतात ते तर थोडाफार आम्हाला क म्हणजे झुडपेच आहे, आणि ते कारण की आता प्लांटेशन झाले आहे, ते मागच्या सिंहस्थाला नव्हते. मग तेवढंच आम्ही त्यांना ते आमच्यासमोर जे विषय आला ते सांगितलं.
तुमच्याकडनं.